नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पेरणीच्या मुहूर्तावर आज दोन हप्त्यांचं वितरण, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना खतं व बियाणे घेण्यासाठी शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून राज्य सरकारनं व केंद्र सरकारनं तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर PM आणि नमो शेतकरी योजनेचे हप्ते वितरण करण्याचे आदेश दिले आहेत. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा आणि PM किसान योजनेचा 20वा हप्ता कधी जमा होणार आहे ते पाहूया. मित्रांनो, केंद्र सरकारने आत्तापर्यंत तब्बल 19 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केले आहेत, ज्यात 9.8 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपयेप्रमाणे वितरित झाले आहेत. अशातच केंद्र सरकारने आता शेतकऱ्यांना पेरणीसाठी मदत व्हावी, जेणेकरून शेतकऱ्यांना खत आणि बियाणे घेण्यासाठी हातभार लागावा, यासाठी केंद्र सरकारने PMच्या 20व्या हप्त्याला मंजुरी दिली आहे. तर 20वा हप्ता कधीपर्यंत तुमच्या खात्यावर जमा होणार आहे ते व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, राज्य सरकारच्या वतीनं देण्यात येणाऱ्या नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांना मिळाला असून शेतकरी वर्ग सातवा हप्ता कधी जमा होणार याची वाट बघत होते. मात्र राज्य सरकारनं देखील पेरणीसाठी शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून आज अखेर नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याला मंजुरी दिली असून सातवा हप्ता तुमच्या खात्यावर कधीपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण पुढं पाहणारच आहोत. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा आणि PM किसान योजनेचा 20वा हप्ता अखेर 16 मे 2025 म्हणजे सोमवारी तुमच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल दोन योजनेचे 4000 रुपये थेट वर्ग होणार आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.